आपण पाहत आहात Satyadarshan.
जरांगे पाटील मराठ्यांच्या आरक्षणाविरोधात जो बोलेल त्याला सोडणार नाहीत. अजितदादा पवारांनी मराठा आंदोलनाचे मनोज जरांगे पाटील यांच्यावर टीका केली होती. त्याला जरांगे पाटील यांनी प्रत्युत्तर दिले होते. यावर छगन भुजबळ यांनी जरांगे पाटील यांना कुठून मस्ती आली आहे अशी टीका केलेली होती. यावर जरांगे पाटील यांनी भुजबळांवर पुन्हा एकेरी भाषेत उल्लेख करीत सडकून टीका केली आहे. तू कोण मस्ती शिकवणारा, आमची आम्ही बघून घेऊ. याआधी आपण कधीच अजित पवारांवर टीका केली नाही, परंतु जर मराठ्यांच्या आरक्षणाविरोधी टीका मराठ्यांनी जरी टीका केली त्यांना सोडणार नाही, अशी भूमिका मनोज जरांगे यांनी मीडियाशी बोलताना केली आहे. 5 महिने आम्ही अजितदादांवर टीका केली का? ते गप्प बसले की आम्हीही गप्प बसणार, पण मराठ्यांच्या आरक्षणावर टीका केली त्याला आपण सोडणार नाही, असेही ते म्हणाले. छगन भुजबळ यांना स्वतःचं स्वतःला आवरत नाही, त्यांनी दुसऱ्याला शिकवू नये. त्यांनी ओबीसी आणि धनगरांना आमच्या विरोधात भडकावू नये. ते कलंकित असल्याने त्यांनी आता शेरोशायरीच करीत राहावे. त्यांना 101 रुपयाची सुपारी कोणीही देतील, असाही सल्ला मनोज जरांगे यांनी भुजबळांना दिला.
तोच तुला सुधारत नाही, तू दुसऱ्याच काय ठीक होतो त्या तो मी बघू काय करायचं. त्यांचा आणि आमचा प्रश्न आहे. ते बोलले, आम्ही 5 महिने बोललो का त्यांना एक शब्द तरी नाही ना. ते बोलल्यावर सोडणारच नाही. मग ते मराठ्यांचा असो किंवा कोणत्याही जाती धर्माचा असो, मराठा आरक्षणाच्या विरोधात बोलला मी सोडितच नसतो आणि सोडणार बी नाही. ते गप बसले, आता आम्ही गप बसलो. बोलले की पुन्हा सुरू करणार, सोडणार नाही. आणि माझा मराठा समाजही त्यांना सोडणार अजिबात नाही सोडणार, कारण आमच्या गोरगरिबांचे वाटोळं झालं इथं. तुमच्या आता सत्ता दिली, तुमच्या आता सगळ्या काय गोष्टी दिल्यात माझ्या मायबाप मराठ्यांनी आणि पिढ्यांना पार. आता आमच्या लेकराचे आयुष्य उद्ध्वस्त व्हायला लागले. आमच्या लेकरासाठी तुम्ही बघा मुंबईला कसा तुटून मराठा निघतोय. तू कोण मस्ती शिकविणार आम्हाला? तोच तुला सोचाना, तू तुला बघ, मला नको सल्ले देऊ तू.
ते शायरीच्या माध्यमातून असं म्हणले की ज्यांनी आमच्यासोबत टक्कर घेतली ते मातीत मिळालेत म्हणून.
तू शायरीच म्हण आता इथून पुढं धंदा ठेवते हो चालू आणि सुपाऱ्या घे जाय, तर कुणी बी तुला 101 रुपये दे जाईल, त्याची नको काळजी करू. तू शाहीरच होय आता, चालून ते कागद लिहायला कर चालून, तेच खा जाय कागद परत. भाज्याने लोकांना भजे खाऊन टाकणार, कागद खायची येळ येणार त्याच्यावर, त्यापेक्षा हेच काय काय शाहीर बनायला चालू. तू कुठंच नाव लौकिक व्हाय ना, कशातच आहे तू, तू कुठं डागाळल्याला मरणाचा. त्याच्यामुळं तुला काय, तू गोरगरीब ओबीसीचं बांधवांचं सुद्धा वाटोळं करायला लागला, गोरगरीब धनगर बांधवांचं सुद्धा वाटोळं करायला लागलाय तू विनाकारण त्यांच्यात आणि आमच्यात तू नाराजी पसरायला लागलाय. परंतु सामान्य गावखेड्यातला मराठा, सामान्य मराठा आणि सामान्य धनगर बांधव, सामान्य ओबीसी बांधव यांच्यात अजिबात नाराजी होणार नाही. तू किती बी वळवळ कर, काहीच होणार नाही. शेवटी तुला तो थतारावर पडायला लागणार आहे, ध्यानात ठेव माझे शब्द तू.
भुजबळ.
ना आम्हाला काय कर, मराठा आरक्षणाच्या विरोधात बोलू नको फक्त. तू बोलला तुला सुट्टीच नाही. हा, तू तिकडे काय होत्याशी आम्हाला नाही देणं गेलं त्या राजकारणाचं. मराठ्यांच्या लेकराच्या गोरगरिबाच्या मध्ये पडला की तुला वाजविलंच म्हणून समजा, तुला सुट्टीच नाही. हा. कारण तू जितकं खाल्लं आणि तुला जितकं मराठ्यांनी आतापर्यंत मोठे केले त्याची परतफेड तू सुद्धा करायला लागलेला आहे. कारण लय सिंहाचा वाटा आहे मराठ्यांचा सुद्धा तुला मोठं करण्यात. परंतु आता तू शेवटी कुविचारी माणूस आहे. शेवटी तुझ्या डोक्यात विषारीच मराठ्यांविषयीचा आकर्षच तुझ्या डोक्यात आहे. परंतु मराठ्यात धुवून काढण्याची ताकद आहे तुझे विषारी विचारसुद्धा. पण तुझ्या लक्षात आहे ना पुढं काय होणार आहे, आपल्याबद्दल किती नाराज आहे तुझ्या लक्षात आहे ना. अख्खा मराठा समाज ज्याने तुला मोठं केलं ते पुरा तू नाराज करून घेतला, हे तुझ्या डोक्यात नाही राहिलं. ठीक आहे, तो विचार तो आहे मराठा आरक्षणाच्या विरोधात आणि मध्ये असे सल्ले द्यायचे.
Satyadarshan न्यूजला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.